कोरेगाव, जिल्हा सातारा, तालुका कोरेगाव आसरे येथे ग्रामपंचायत मार्फत चाललेल्या सार्वजनिक कामामध्ये अडथळा आणून सार्वजनिक काम करत असताना जीव घेण्याच्या उद्देशाने हल्ला करून संतोष देशमुखासारखे प्रकरण करण्याचा प्रयत्न करून श्री रुपेश सपकाळ यांच्यावर खोटे गंभीर गुन्हे दाखल करून अटक करण्याचा प्रयत्न ज्यांनी मारहाण केली त्यांचा असून ते त्यांच्या घरचे CCTV footage द्यायला तयार नाहीत. पोलीस प्रशासनाने मागणी करावी व CCTV footage मागवून चेक करावेत, अन्यथा आसरे गावचे सर्व ग्रामस्थ व नागरिक आपल्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलनासह इतर अन्य आंदोलनाचा अवलंब करतील असे गावकऱ्यांनी निवेदनाद्वारे अधिकाऱ्यांना कळवले आहे. गुन्ह्यामधील दाखल केलेले काही व्यक्ती प्रत्यक्षरित्या त्या ठिकाणी हजर नव्हते, तरीही त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. सदर गुन्ह्याचा लवकरात लवकर तपास व्हावा, अन्यथा मोठे आंदोलन छेडण्यात येईल असे सुद्धा आसरे ग्रामस्थामार्फत सांगण्यात आलेले आहे. पाहूयात व्हिडिओ विस्तृतपणे. माणदेश न्यूजसाठी कोरेगाव प्रतिनिधी पत्रकार दादा वाकडे, माणदेश न्यूज, कोरेगाव.
असे
मी काय सांगते तुम्हाला, ते म्हणतात आमच्या दारात आणून पाणी सोडा म्हणते.
थांबा की. असू दे की. गेले 15 वर्ष सरपंच म्हणून काम केले, असे आडगापणा करतात. त्यांनी त्यांच्या दारातल्या गटरावर कट्टा केला आहे आणि कट्ट्यावर गाडी उभी केली आणि हा इथून जाणारा गटराचा कट्टा तोडायचा नाही. हा गटराचा जाणारा कट्टा, इथं पाणी बघा किती घाण आहे. हा कट्टा तोडायचा नाही म्हणून रस्त्यावर गाडी उभी करून मुद्दाम आडगापणा चाललेला आहे. तर ह्याच्या ग्रामस्थांनी ह्याचं हे करायचं आहे.